श्री svami समर्थ. अमावस्या तिथी ही प्रत्येक महिन्याला येत असली तरीसुद्धा दीप अमावस्या म्हणजेच आषाढ अमावस्येला विशेष महत्त्व आहे. या दिवशी मुलांना ओवाळले जाते. दीप अमावस्येला लहान मुलांचे औक्षण करण्याची पद्धत आहे. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये दिव्याला अत्यंत महत्त्व आहे आणि आपली मुली ही वंशाची दिवे असतात, त्यामुळे या दीप अमावस्येला मुलांना त्याचप्रमाणे मुलींनासुद्धा ओवाळले जाते. कणकेच्या दिव्यांनी आपल्याला ओवाळायचे असते आणि जेव्हा आपण मुलांना ओवाळतो त्यावेळेला एक किंवा दोन किंवा पाच दिव्यांनी ओवाळावे आणि जेव्हा आपण देवाला ओवाळतो त्यावेळेला पाच कणकेच्या दिव्यांनी ओवाळले जाते. सर्वप्रथम देवांना ओवाळावे आणि त्यानंतर मुलांना ओवाळावे आणि हे औक्षण जे आहे तर ते तिन्ही सांजेच्या वेळाला वेळेला करायचे आहे. आणि दुसऱ्या दिवशी आपण ज्या दिव्यांनी मुलांना ओवाळलेले आहे तर ते दिवे आपल्याला एखाद्या मोठ्या झाडाखाली ठेवायचे आहेत. न तर त्या झाडाखाली काळ्या मुंग्या असतात तर त्यांना ते खायला उपयोगी पडतं. देवांना ओवाळताना आपण तुपाचा वापर करू शकतो, परंतु जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीला ओवाळतो तेव्हा आपल्याला तेलाचा वापर दिव्यामध्ये करायचा असतो. तर मुलांना असे कणकेच्या दिव्यांनी प्रत्येक आईने आवर्जून ओवाळावे. मुलांना चांगले आरोग्य प्राप्त होते, त्याचबरोबर त्यांची प्रगती होते. श्री svami समर्थ.